या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याची आश्वासनं या निवडणुकीत आमच्या विरोधकांच्याकडून तुम्हाला मिळतील. आजच मी कुठेतरी बघितलं की मतदार येत नाहीत, गाडीत बसत नाहीत, म्हणून आता हेलिकॉप्टरने न्यायची तयारी सुरू झालेली. आमचे चालत येतील, आमचे सायकलवर येतील, बैलगाडीत नाही येतील. आमचा मतदार गोरगरीब आहे, साधा गरीब आहे. आमचा मतदार रयत आहे सगळी. ती रयत महाराजांच्यासाठी, ज्या महाराजांनी ज्या घराण्यांनी या भागाला उभा करण्यासाठी प्रचंड प्रयत्न केले. जगामध्ये राजेशाही एका वेगळ्या अर्थानं उभी राहत असताना छत्रपती शाहू महाराजांनी या करवीर नगरीत, या राज्यामध्ये असे नवे नवे पांडे पाडले ज्यामुळे समतेचं राज्य देशाला स्वीकारावं लागलं, जगाला स्वीकारावं लागलं. आणि म्हणून आज ते श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आपल्या दारात आलेले आहेत. त्यांच्या मतदानासाठी तुम्ही रिक्षाने या, चालत या, बैलगाडीने या, स्वतः या. आमची परिस्थिती काय हेलिकॉप्टर एवढी मोठी नाहीये, पण समोरच्या बाजूने हेलिकॉप्टरने मतदार आणण्याची तयारी झाली असेल तर किती गोळा केलं असेल ह्याचा जरा विचार करा. ईडीला करेक्ट केस आहे. एवढे प्रचंड गोळा जर झाले असतील की प्रत्येक चा एका हेलिकॉप्टरने चार जण बसतात, पण सत किती उड्डाणं करायची याला काही मर्यादा. ज्या शरद पवार साहेबांनी आयुष्यभर प्रेम केलं तुमच्यावर, ज्यांनी या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पुढे येण्यासाठी सतत प्रोत्साहन दिलं, सदाशिवराव मंडलिकांच्या पेक्षा जास्त प्रोत्साहन देण्याचं काम ज्यांना करण्यात आलं, त्यांनीच पवार साहेबांची साथ सोडली. सदाशिवराव मंडलिक साहेबांना मी फार जवळून पाहिलेलं आहे. आमचे विश्वासराव पाटील दाजी, विश्वासराव पाटील शिगावकर आमदार होते, त्यांची त्यांची प्रचंड मैत्री होती. त्यामुळे मला अनेक वेळा त्यांना भेटायचा योग आला. पुरोगामी विचार किती परखडपणानं मांडायचे ते सदाशिवराव मंडलिकांनीच मांडावे. आज त्यांचा मुलगा पुरोगामी विचाराच्या विरोधात जाऊन बसला हे सदाशिवराव मंडलिकांनाही वर मान्य नसेल असं मला खात्रीनं वाटतं.